नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पंढरपूरची वारी नेमकी कधीपासून सुरू झाली आणि कशी सुरू झाली याबद्दल माहिती पाहणार आहोत. भेटी लागी जीवा लागी तसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी आई. शेकडो वर्षापासून महाराष्ट्राला लाभलेली वारीची ही परंपरा आणि संस्कृती म्हणजे महाराष्ट्राचा अभिमानच आहे. हातात टाळ विणा घेऊन त्या सावळ्या विठुरायाचं रूप एकदा डोळे भरून पाहण्यासाठी कित्येक मैल पायी चालत जाणारा तो वारकरी मृदुंगाच्या तालावर त्या विठ्ठलाशी एकरूप होऊन ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषात तल्लीन होणारा तो वारकरी. गेली कित्येक वर्षापासून दरवर्षी आषाढी एकादशीला वारकरी आळंदी आणि देहू ते पंढरपूर अशी पायीवारी करतात. मात्र ही वारीची परंपरा नेमकी कधीपासून सुरू झाली, ती कोणी सुरू केली आणि या वारीचा नेमका काय इतिहास आहे हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वारीच्या परंपरेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी मात्र ज्यांच्या भेटीची ओढ या वारकऱ्यांना लागते तो पंढरपूर राया पंढरपूरमध्ये कसा आला हे जाणून घेणार आहोत. आपण अगदी लहानपणापासून भक्त पुंडलिकाची गोष्ट तर ऐकतच आलोय. भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांच्या सेवेत मग्न होता. कुठल्याही तीर्थक्षेत्रापेक्षा आई वडिलांची सेवा केली तर त्यातच आपला भगवंत आहे असं पुंडलिकाला वाटायचे. आई वडिलांची ही सेवा पाहून भगवान विष्णू पुंडलिकावर प्रसन्न झाले आणि ते पुंडलिकाला भेटण्यासाठी आले. मात्र पुंडलिकाने माझ्या आई वडिलांची सेवा होईपर्यंत तुम्ही थांबा असे म्हणत भगवंताच्या दिशेने एक वीट फेकली आणि त्यावर भगवान विष्णू कमरेवर हात ठेवून उभे राहिले. भगवान विष्णूंचे हेच रूप म्हणजे श्री विठ्ठल. पंढरपुरातील विठ्ठलाच्या प्रकटनासंबंधी आणखीन काही कथा सांगितल्या आहेत, त्या अशा. कृष्णाने द्वारकेत आल्यानंतरही राधेशी असलेली जवळीक सोडली नाही, म्हणून रुक्मिणी रुसून दिंडीवनात येऊन राहिली. तिची समजूत काढण्यासाठी कृष्ण हा आपल्या गायी गोपाळांसोबत आला आणि गोशवेश धारण करून रुक्मिणीला भेटण्यासाठी गेला. आपला परिवार त्याने पंढरपुराजवळ असलेल्या गोपाळपुऱ्यामध्ये ठेवला. पंढरपुराजवळ असलेल्या गोपाळपुराला वारकऱ्यांच्या वारीत विशेष असं महत्त्व आहे. गोपाळपूर हे एक वाडीवजा गाव आहे. तिथे कृष्णाचं मंदिर आहे. त्या मंदिरात भजन गात दिंड्या जातात. गोपाळकृष्णाचा काला दिला जातो. हा काला खाऊन त्यानंतर वारीची सांगता होते.
याबद्दलची आणखीन एक कथा म्हणजे दिंडीरवनातल्या दिंडीरवन नावाच्या एका राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने मल्लिकार्जुन शिवाचे रूप घेतले आणि त्याचा वध केला. पंढरपूर येथे भीमातटी दिंडीरवन म्हणून एक ठिकाण आहे, त्याचा या कथेतील दिंडीरवनाशी संबंध जोडलेला दिसतो. विठोबाची स्थापना पंढरपुरात कधी झाली याबाबत निश्चितपणे सांगता येत नाही. मात्र बाराव्या शतकात राजा विष्णुवर्धन म्हणजेच बिठ्ठीदेव यांनी या पांडुरंगाच्या मंदिराचा उद्धार केला आणि आपल्या नावावरून या देवाला विठ्ठल असं नाव दिले असावे असे देखील म्हटले जाते. महाराष्ट्रातील पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीला तशी फार जुनी परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर वडिलांच्या काळात म्हणजेच विठ्ठलपंत यांच्या घराण्यात वारीची परंपरा होती. नंतर संत ज्ञानेश्वरी यांनी संत नामदेवांनी ही वारीची परंपरा सुरू ठेवत इसवी सन बाराशेच्या काळात भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जाती धर्मातील लोकांना या वारीच्या सोहळ्यात सामावून घेतले. पुढे एक संत एकनाथ महाराज आणि संत तुकाराम महाराजांनी वारीची ही परंपरा सुरूच ठेवली. तुकोबांच्या सोबत या वारीत अनेक मंडळी जोडली गेली. संत तुकाराम महाराज जेव्हा वैकुंठाला गेले त्यानंतर मात्र संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची पालखी घेऊन अनेक वारकरी पंढरपूरला जाऊ लागले. मात्र वारीला जे आत्ताचं स्वरूप मिळालं ते संत तुकाराम महाराजांचे लहान चिरंजीव नारायण महाराज यांच्यामुळे. त्यांनीच देहूतून तुकोबांच्या पादुका घेऊन आळंदीला येऊन ज्ञानोबांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जाण्याची परंपरा सुरू केली. पण पुढे तुकाराम महाराजांच्या वंशजामध्ये वाद निर्माण झाला म्हणून एकोणीसाव्या शतकात हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांची स्वतंत्र पालखी सुरू केली. हैबत बाबा हे सातारच्या अरफळ गावचे देशमुख होते. त्यांनीच संत ज्ञानेश्वरांच्या पादुका पालखीतून मोठ्या थाटामाटात नेण्याची प्रथा सुरू केली. आज याच वारीच्या सोहळ्याला एक सुंदर आणि विलोभनीय असं रूप प्राप्त झालंय. दरवर्षी लाखोच्या संख्येने वारकरी राज्याच्या तसेच देशांच्या कानाकोपऱ्यातून या वारीच्या सोहळ्यात सहभागी होतात. आळंदी आणि देहूहून निघाले वारकरी अगदी तहान भूक विसरून हरिनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत त्या विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. पुण्यापर्यंत संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या येतात. मात्र या दोन्ही पालख्यांचे पंढरपूरकडे जाण्याचे मार्ग वेगवेगळे आहेत. संत तुकोबारायांची पालखीबाबत एक आख्यायिका का आहे? असे मानले जाते की संत तुकाराम महाराज पंढरपूरकडे जात असताना वेळापूर इथल्या छोट्याशा टेकडीवरून त्यांना विठ्ठल मंदिराच्या कळसाचे दर्शन झाले आणि त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुर होऊन ते तिथून पळत सुटले. याच प्रसंगाचे स्मरण करून वारकरी बेळापूर ते पंढरपूर हा टप्पा धावत जातात.
या वारीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये लहान मोठे, गरीब श्रीमंत, उच्च नीच असा भेदभाव न करता प्रत्येकजण समान असतो. प्रत्येकजण हा फक्त वारकरी असतो आणि यामुळेच या वारीत एकमेकांना माऊली अशीच हाक मारली जाते. ना जातीभेद, ना लिंगभेद, ना वर्णभेद, फक्त आणि फक्त माऊली. अगदी लहानपणापासून ते पार वयोवृद्धापर्यंत प्रत्येकजण या वारीत सहभागी होतो. गळ्यात तुळशीची माळ, हातात टाळ, कपाळावर अबीर बुक्का, महिलांच्या डोक्यावर तुळस आणि न थकता न दमता टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत अखंड हरिनामाचा जप करत ही पावले चालतात. ती पंढरीची वाट यांना ओढ लागलेली असते. ती फक्त एकच, ती म्हणजे त्या सावळ्या विठुरायाचं रूप डोळे भरून पाहायचं आणि ते मनात साठवायचं, बस इतकीच त्या भाबड्या भक्तांची माफक अपेक्षा असते. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांची वारी सुरू झाली आणि पंढरपूरमध्ये विठुरायांचे आगमन झाले. तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.